मराठ्यांचं वादळ आता मुंबईच्या वेशीवर ठेपलेलं आहे. नवी मुंबईमध्ये जरांगे पाटील हे पहाटेच्या सुमारास आलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. मात्र आता सगळ्यांचं लक्ष वेधतंय ते म्हणजे अनोखी दुचाकी. ही एक दुचाकी आहे आणि या दुचाकीवरती चारही बाजूने अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. संगमनेरवरून ही दुचाकी आल्याचं आपल्याला कळतंय आणि याच्या चारी बाजूने ही अशा प्रकारचे बॅनर लावलेले आहेत. चलो मुंबई अशा प्रकारचा मजकूर लेत याच्यावरती जरांगे पाटील यांचे फोटो जर या ठिकाणी तुम्ही पाहताय की तो लढतोय न्यायासाठी, तो लढतोय हक्कासाठी, तो लढतोय तुमच्या भविष्यासाठी. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता नाही तर कधीच नाही, अशा प्रकारचा या ठिकाणी मजकूर जो आहे तो याच्यावरती लिहिण्यात आलेला आहे आणि चलो मुंबई अशा प्रकारे दोन्ही बाजूला मजकूर लिहिण्यात आलेला आहे. नक्की काय संकल्पना आहे आणि ही दुचाकी त्यांना अशी का सजवलेली आहे आणि कुठून आलेला आहे, नाव सांगा तुमचं आणि कुठून आलेला तुम्ही?
माझं नाव गोकुळ भीमराज वेताळ, राहणार वडदरी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथून आलेलो आहे. मी रांजणगाव गणपती इथून प्रवास करत इथपर्यंत आलेलो.
किती कधी निघाला तुम्ही? तुम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत निघालेला?
हो, रांजणगावला जेव्हा जरांगे पाटील आले तेव्हा मी तिथून तात्यासोबत निघालो.
काय अशा प्रकारची सजवलेली आहे, काय तुमचा उद्देश आहे?
यातून एकच हे करायचं की जो मराठा समाज मागे राहिला आहे, त्यांचे जे हक्क आहे, जे आरक्षण आहे ते त्यांना मिळालंच नाही. ते शासनाने लवकर त्यांना द्यावं हीच मागणी आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी एक इंचही मागे हटणार नाही.
काय तुम्ही काय काम करता?
सध्या शेती.
म्हणजे या दुचाकीवरती सर्व प्रकारची सोय झालेली दिसते.
हो, यामध्ये सुरुवातीचं उदाहरण जर झालं तर आपले सर्व कपडे, खाण्याच्या वस्तू आणि आता इथून पुढे लागणारं सर्व किराणा, राशन, मीठ, मिरची, तेल सर्व आम्ही घेऊन आलेलो आहे. त्याबरोबर डस्टबिन, पाण्याच्या बॉटल, नाश्त्याचे पाकिट हे सर्व आमच्यासोबत.
काय वाटतं आरक्षणाबद्दल सरकार सकारात्मक चर्चा करते का? काय वाटतं आरक्षण शिंदे सरकार देईल का?
शिंदे सरकारने तर आरक्षण हे दिलं पाहिजे. आजही आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे शिंदे साहेबांवरती, पण त्यांनी लवकरात लवकर तो योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
आझाद मैदानाची परवानगी नाकारलेली आहे, त्यांना तुम्हाला खासदाराचं मैदान दिले, माझा जरांगे पाटील आझाद मैदानात ठाम आहेत. काय तुमचं काय म्हणणं, तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे जरांगे दादा जो निर्णय घेतील तो योग्य निर्णय घेतील.
नक्कीच या ठिकाणी पाहत असेल की एक अनोखी दुचाकी आहे, चारी बाजूने या ठिकाणी बॅनर लावले आहे. समोर जर पाहत असाल की ही लाईट देखील आहे आणि सर्व प्रकारची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संगमनेरवरून निघालेला हा मराठा तरुण आहे आणि या ठिकाणी पाहत असाल की असंख्य जे आहे ते मराठा आंदोलक जे आहे ते घोषणाबाजी जी आहे ते पाहायला मिळते. सजवलेली आहे बाईक पूर्ण आरक्षणासाठी हे मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आता थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे आणि पुढची त्यांची भूमिका काय असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.